कसं आहे?
अजून काहीच माहिती नाही.
अं, रानात काम करून के हे केलं तरी शेती बांधावर नाही किती.
आतमध्ये यावं लागतं.
आतमध्ये पाय भरावं लागते.
नमस्कार, मी भिवराज हवलदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल धन्वंतरी राजवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सुजित बळीराम भोरे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर यांना आपण धन्वंतरी कंपनीचे आपली जी सेंद्रिय उत्पादने दिली होती, आर पी एस शहात्तर, बॅक्टोरिच किट, त्या व्यतिरिक्त मायकोरिच हे बुरशीनाशक आणि सॉइल गार्ड हे खालून सोडण्यासाठीचं बुरशीनाशक, तर या सर्वांचा एकत्रित रिझल्ट त्यांना कशा प्रकारे आलाय हे आपण त्यांच्याचकडून ऐकूयात.
नमस्कार, मी धन्वंतरी कंपनीचा आर पी एस आणि बॅक्टोरीज सुरुवातीला अं, खालून दिलतो पानगळ केल्यानंतर पहिल्या पाण्यासोबत. आणि साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की एकदा दिलं तरी सफिशियंट आहे हे. पण नंतर आम्ही एक अं, माल साईज होण्याच्या टायमाला पण हे दिलेलं. त्यासोबतच मायकोरीच आपलं तेलासाठी चांगलं काम केलं मायकोरीच या प्रोडक्टनं, त्यामुळे हे वापरलं आम्ही. आणि सॉईल गार्ड आपली जी मर ती झाडांना, त्या मर रोगासाठी सॉईल गार्डनं चांगलं काम केलं.
म्हणजे सुरुवातीला हे दोन्ही एकत्रित सोडल्यानंतर आपल्याला त्यानंतर आरपीएस चे फ्लोरारिच सोबत स्प्रे घेतल्यानंतर कळी सेटिंग वगैरे चांगलं झालं आणि त्याचा रिझल्ट पाहून तुम्ही अजून एकदा सोडलं.
अं, जोरात हो. हा हा
आणि हे सॉइल गार्ड जे आहे हे मर असेल, कूज असेल किंवा मुळांना गाठ घेतात निमाटोड, तर त्यासाठी हे प्रोडक्ट यूज केलं होतं आरपीएस आणि हे एकत्रित करून सोडलं होतं.
हा हा हम्म हम्म.
तर आज आता एवढ्या वर्षांची बाग आहे तुम्ही, तर ह्या वर्षी काय बदल जाणवतो तुम्हाला? म्हणजे तेलाचं प्रमाण असेल किंवा फळांची संख्या वगैरे ह्याच्यामध्ये काय बदल जाणवतो?
अं, भरपूर बदल आहे. अं, ह्याच्या अगोदर काय व्हायचं, रासायनिकच्या वापरानं तेलाचं प्रमाण अं, जास्त व्हायचं आणि सेटिंग म्हणावी अशी होत नव्हती. अं, फुल यायचं, ते गळायचं, अशा गोष्टी व्हायच्या. अं, ह्या वर्षी सेटिंग भरपूर झालेलं आहे आणि साईज पण अं, ह्या किटमुळं आणि आर पी एस मुळे साईज पण जोरात दिसते. सेटिंग भरपूर आहे, साईज आहे आणि खर्च कमी झाला. रासायनिकचा जे आपला भरमसाठ खर्च होतोय, आज मार्केटमध्ये गेलं तर अठराशे दोन हजार रुपयाला बॅग आहे एक.
बरोबर
त्यामुळे खर्च वाढत जातो आणि उत्पन्न कमी होतं.
बरोबर.
रासायनिक असा एवढा इम्पॅक्ट दाखवत नाही.
हा, आणि ज्या फवारण्या असतील रासायनिक मधल्या त्यांचे परिणाम हे दोन ते चार दिवसामध्ये तेवढ्या पुरतं इम्पॅक्ट दाखवतात.
हम्म. हम्म. तेवढे पुरतो हो.
नंतर वातावरण बिघडलं की आपल्याला वारंवार रिपीट फवारण्या घ्याव्या लागतात.
हम्म.
तर ह्या ऑर्गॅनिक प्रोडक्ट्समुळे झाडांची प्रतिकारशक्ती चांगली होते,
हा, आणि प्रिव्हेंटिव्ह मध्ये प्रोडक्ट वापरल्यामुळे शक्यतो रोग येतच नाही, त्यामुळे झाड मजबूत राहतंय.
येतच नाही.
आपलं रासायनिक मधलं आल्यावर जे आपण मारणार आहे त्या अगोदर हे प्रिव्हेंटिव्ह मध्येच झालं.
बरोबर. अगोदर जर घेतलं तर तेवढं प्रकार म्हणजे तेवढ्या प्रमाणात रोग येणार नाही आणि आले तरी ते कंट्रोल होतील लगेच.
हम्म हम्म. कंट्रोल होते हो.
बरोबर.
हम्म
म्हणजे एकंदरीत आपल्या खर्चामध्ये पण बचत झाली आणि सेटिंग वगैरे चांगली झाली, फळांची संख्या वगैरे आपण पाहू शकता.
हम्म हम्म. हा.
ऑर्गॅनिक.
हम्म.
आणि हे पाहू शकता की फळाची साईज वगैरे सगळीकडे एकसारखी झालेली आहे, छान भरपूर माल आहे,
कलर आणि क्वालिटी या दोन्ही गोष्टीमध्ये सुद्धा खूप जबरदस्त फरक दिसतो आहे. म्हणजे झाडंसुद्धा एकदम सशक्त आहेत, झाडांनाही कुठल्या प्रकारचं डॅमेज नाही आणि फळेही तशी क्वालिटीची आहेत.
सर्व बागेमध्ये एकसारखेपणा आहे. अं, सुजित सर, आपल्या बाजूला पण ते बागा आहेत, तर त्यांच्या बागांमध्ये तेलाचं प्रमाण कसं आहे?
हम्म. तेलाचं प्रमाण जास्त आहे. आता आमच्या इकडलं सांगायचं झालं तर कॅनल जातोय इथनं, तर अक्षरशः कॅनल भरलेत तेलाची फळं काढून टाकून अं, हे करून,
म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे.
एवढी वाईट अवस्था आहे. आणि जे ऑर्गॅनिक पद्धतीनं चाललेत लोक, जैविक पद्धतीनं चाललेत, त्यांचं एकदम म्हणजे अटॅक आहे, पण एक चार पाच टक्के, ह्याच्यापेक्षा जास्त नाही, प्रमाण भरपूर कमी आहे.
बरोबर.
हम्म.
आणि त्यामुळेच आज आपल्या बागा अशा सक्सेस झालेल्या आहेत.
हो हो.
आणि इतर शेतकरी मित्रांना यामुळे तुम्ही काय सांगू इच्छिता?
अं, शेतकऱ्यांनी शक्यतो जास्तीत जास्त जैविक अं, चा वापर करा, रासायनिकचा वापर कमी करा. ह्याच्यामुळे काय फायदा होतोय, आपल्या बाग रोगाला कमी बळी पडते आणि खर्च कमी आणि उत्पादन जास्त, रिस्क कमी आहे ह्यात.
बरोबर बरोबर.
हम्म.
आणि याबरोबर माती सुद्धा चांगली राहते, बरोबर काका? माती सुद्धा चांगली राहते आपली. म्हणजे असे सर्व एकत्रित फायदे होतात याच्यातून. तर तुम्ही सुद्धा शेतकरी मित्रांनो तुमच्या एक एकर क्षेत्रावरती पहिल्यांदा प्रयोग करून बघा आणि त्यानंतर कशा पद्धतीने त्यामध्ये रिझल्ट येतोय, त्यानंतर तुम्हालाच लक्षात येईल की खर्च किती कमी होतोय आणि उत्पन्नामध्ये काय भर पडते याच्यातून. आणि त्याचबरोबर आपली माती देखील कशी राहते याचा देखील तुम्ही अनुभव घ्या. तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे मला लाईक आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.